श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. प्रत्येकाच्या देहातील सर्व इंद्रिये सर्व प्रकारची सुखे अनुभवायला खूप उत्सुक असतात. ही सुखे प्राप्त व्हावी म्हणून प्रत्येकजण अक्षरशः धडपडत असतो. आश्चर्य याचे वाटते की ह्या देहाला अपरंपार सुखे जरी मिळाली तरी माणसाची हाव कधी संपत नाही, की ह्या सुखांना तो कधी पूर्णविराम देत नाही. त्यांना तृप्तीचा प्रसन्न क्षण कधी लाभतच नाही. ह्याचे कारण असे की देहाला पुरे म्हणायचे ठाऊकच नाही. एक लक्षात घ्या की जोपर्यंत जीव देहभावाने जगत राहतो तोपर्यंत अतृप्तता त्याला घेरून टाकते. ह्या आंधळ्या जगण्याला खरे तर काहीच अर्थ नाही, परंतु हे आंधळेपण जाणीवपूर्वक स्वीकारून माणसे सुखाच्या मागे धाप लागेस्तोवर धावत सुटतात. एक दिवस असा उजाडतो की ह्या सुखांना निरोप द्यावा लागतो. शरीर थकून जाते. ह्या क्षणी जगण्यातले वैयर्थ्य जाणून लागलेले असते. अशा वेळेला लक्षात येते की आपले आयुष्य फुकट गेले. म्हणून माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला मी कळवळ्याने सांगतो की हे देहभावनेने जगणे कायमसाठी सोडा आणि स्वामींचे नाम अष्टप्रहर आपल्या जिभेवर ठेवून या मानवी आयुष्याला भक्तीच्या ज्ञानभाराला आकार द्या. या क्षणापासून आपले सुख बाह्यवस्तूंवर अवलंबून न ठेवता ते फक्त स्वामींच्या नामाशी निगडित करा. सुखाला परावलंबी करू नका. ते स्वामी समर्थांच्या स्मरणाशी एकदा का जोडले गेले की तुमच्या शाश्वत आनंदाला पारावार राहणार नाही. स्वामींचे स्मरण हे स्वयंपूर्ण आणि आनंदाने गच्च भरलेले आहे. हे आनंदाने भरलेले स्वामीनाम तुम्हाला आनंदमय आयुष्य बहाल करेल. माझे तुम्हाला सांगणे आहे की निदान दिवसातून काही वेळ तरी नाम घेणे आवश्यक आहे. तसा मनाशी निश्चय करावा. एक लक्षात घ्या की नामाच्या आड अनंत प्रकारची विघ्ने येतात. इतकेच काय, परंतु सुखाला अत्यंत लालचावलेला हा आपला देह आणि मन हे सुद्धा नामाच्या आड येते. ते सुखासाठी लालचावलेले मन प्रथम सांभाळावे. लोकांच्या आणि प्रापंचिक संदर्भाच्या नादी अजिबात.